पहिली पत्नी असताना दुसरी पत्नी करणाऱ्या शिक्षकाला बडतर्फ करून गुन्हा दाखल करावा, शिक्षक पत्नीची मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे केली मागणी. जामखेड तालुक्यातील मोहा येथे कार्यरत शिक्षक विजय सुभाष जाधव यांच्या पहिल्या पत्नीने पतीवर अनेक गंभीर आरोप केले असून सदर शिक्षकास सेवेतून बडतर्फ करून फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केलेली आहे. स्त्रीलंपट गुंड प्रवृत्तीचा असून पहिली पत्नी जिवंत असताना दुसरे लग्न केल्यामुळे तसेच दिनांक 12 एप्रिल 2022 रोजी माझी बदनामी केल्यामुळे विजय सुभाष जाधव यांच्या विरोधात देहू रोड पोलीस स्टेशन येथे भादवी कलम 494/500 अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. अशी ही माहिती तक्रारदार महिला व शिक्षक विजय जाधव यांच्या पत्नी मेघना विजय जाधव यांनी दिलेली आहे. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की यातील तक्रारदार महिला व देहू रोड पोलीस स्टेशन येथील दाखल गुन्ह्यातील फिर्यादी मेघना विजय जाधव यांचे जामखेड तालुक्यातील मोहा जिल्हा परिषद शाळेत कार्यरत असलेले शिक्षक विजय सुभाष जाधव यांचे बरोबर 20 मे 2006 रोजी लग्न झालेले असून त्यांना तनुश्री नावाची एक मुलगी असून 12वीत शिकत आहे. गेली अनेक वर्षापासून विजय जाधव हे पत्नी मेघना व मुलगी अनुश्री हिचा सांभाळ करत नाहीत. लग्नाला अवघे वर्षही झाले नव्हते तेव्हा विजय जाधव यांनी एका शिक्षिकेस घरात आणले. माझा संसार उद्ध्वस्त करण्यात तिचा देखील सहभाग आहे, असाही आरोप मेघना जाधव यांनी केलेला आहे. याबाबत अधिक माहिती देताना मेघना जाधव यांनी सांगितले की माझे पती विजय जाधव यांचा माझ्याशी घटस्फोट झालेला नाही, तरी देखील त्यांनी एका शिक्षिकेबरोबर दुसरे लग्न केले आहे. त्यांना 4 ते 5 वर्षांची मुलगी आहे. या संदर्भात माझे वडील V. K. Gaikwad, राहणार देवी इंद्रायणी सोसायटी, तळवडे, जिल्हा पुणे यांनी अनेक वेळा तक्रार केली. तसेच माहिती अधिकार कायद्यानुसार अनेक वेळा अर्ज करून देखील माहिती मागितली, परंतु संबंधितांकडून योग्य प्रतिसाद मिळालेला नाही. कारण विजय जाधवच्या मागे कोणीतरी वरदहस्त असल्याचे हा प्रकार घडत आहे, असाही आरोप तक्रारदार मेघना जाधव यांनी केला आहे. शासन नियमानुसार पहिली पत्नीचा घटस्फोट झाल्याशिवाय दुसरे लग्न करता येत नाही, तरीही विजय जाधव यांनी दुसरे लग्न करून त्यांना अपत्यही झाले. त्यामुळे माझ्यावर मेघना विजय जाधव यांच्यावर अन्याय झाला असून त्यांनी पत्नी व मुलीचा सांभाळ करत नाही. त्याचबरोबर त्यांनी कधीही तनुश्री विजय जाधव ही त्यांची मुलगी असून देखील तिला कधी विचारणाही केली नाही व तिच्या शिक्षणाबाबत कधीही कुठल्याही प्रकारची जबाबदारी स्वीकारली नाही. विजय सुभाष जाधव हे स्त्रीलंपट असून गुंड प्रवृत्तीचे आहेत. पहिली पत्नी हयात असून एक शिक्षिका त्यांच्याबरोबर अनैतिक संबंध ठेवले असल्याचा आरोपही सदर शिक्षिकेची पत्नी असलेल्या मेघना जाधव यांनी केलेला आहे. विजय सुभाष जाधव हे शिक्षक सेवक कालावधीमध्ये जिल्हा परिषद शाळा कोसेगव्हाण येथे कार्यरत असताना अनधिकृत गैरहजर राहून एका शिक्षिकेला हिला भेटायला जात असत व न्यायालयात देखील हजर राहून प्रशासनाची दिशाभूल करत असत, असेही आरोप यावेळी त्यांच्यावर प्रशासकीय कार्यवाही करण्यात आलेली आहे, अशी माहिती सदर निवेदनात दिलेली आहे.
तसेच आमची मुलगी तनुश्री विजय जाधव ही सद्यस्थितीत 12वी सायन्सला शिकत आहे. तिच्या जात पडताळणीसाठी तिचे वडील विजय सुभाष जाधव यांचे कागदपत्रांची आवश्यकता आहे. मात्र तनुश्रीने अनेक फोन करून कागदपत्रांची मागणी केली, परंतु त्यांनी कागदपत्र दिली नाहीत. दरम्यान विजय जाधव यांनी 10वीपर्यंतचे शिक्षण घेतलेल्या निमगाव म्हाळुंगे शिरफाटा येथील आश्रमशाळेतही संपर्क केला व येथील मुख्याध्यापिका काळे मॅडम व यांना मी विजय जाधवची पत्नी असे सांगितले. विजय जाधव यांच्या 10वीच्या दाखल्याची मागणी केली, तर सदर मुख्याध्यापिका यांनी सहकार्य न करता दाखले देण्यास विजय सुभाष जाधव यांनी विरोध केला आहे असे त्यांना सांगण्यात आले. तुम्ही थर्ड पर्सन आहात, आम्ही तुम्हाला दाखले देऊ शकत नाही असे त्यांनी सांगितले. शिक्षिका म्हणून या विद्यार्थिनीच्या शिक्षणास अडथळे निर्माण करणारे शिक्षकसुद्धा गुन्ह्यास पात्र आहेत. माझ्या आयुष्याशी खेळणारे विजय सुभाष जाधव व एक शिक्षिका हे दोन्हीही गुन्ह्यात पात्र आहेत असे त्यांनी निवेदनात म्हटलं आहे. तर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी मेघना जाधव यांनी केलेली आहे. VBP न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती.